परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या तारकपूर येथील सिटी केअर हॉस्पिटलला ऑर्थोपेडिक विभागामध्ये NBAचं मानांकन नुकतंच प्राप्त झालंय. डॉक्टर परवेज ग्रँट यांच्या हस्ते हे मानांकन प्रमाणपत्र हॉस्पिटलचे संचालक अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप सुराणा यांच्याकडे सुपूर्द केलं गेलं. National Accreditation Board for Hospitals ही संस्था देशपातळीवर हॉस्पिटलमधील आरोग्य सेवेची गुणवत्ता, रुग्णांना मिळणारी सर्वोत्तम सेवा यासाठी मानांकन देण्याचं काम करते. NABH मानांकन मिळण्यासाठी संबंधित हॉस्पिटलला खूप बारीक नियमांचं, मार्गदर्शक सूचनांचं तंतोतंत पालन करावं लागतं. अनेक निकष पूर्ण केल्यावर नगरमध्ये सिटी केअर हॉस्पिटलला हे प्रतिष्ठित मानांकन मिळालंय, याचा आनंद वाटतोय. तर हा डॉक्टर सुराणा आणि त्यांच्या सहकार्यांच्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेचा गौरव आहे, असं प्रतिपादन पुणे येथील रुबी हॉल क्लिनिकचे डॉक्टर परवेज ग्रँट यांनी केलंय.
पुष्कळ खुशी झाला आहे की सुराणा हॉस्पिटलला NABH झाला आहे. NABH is a award that is given to hospitals. हॉस्पिटलला अवॉर्ड देत आहे for proficiency in that specialization of that particular field of medicine. Like इकडे त्यांना ऑर्थोपेडिकमध्ये दिला आहे. So I am very happy that the hospital has been recognized. NABH easy नाही आहे to get the certificate because they go through lot of special systems to make that hospital एकदम परफेक्ट आणि एक पण फॉल्ट भेटला तो NABH ते हॉस्पिटलला देत नाही. आज मी बहुत खुशी आहे की सुराणा का हॉस्पिटलला NABH झाला आहे.
या हॉस्पिटलमध्ये 20 बेडचा प्रशस्त ICU, 7 ventilator, monitor, defibrillator असून अतिगंभीर रुग्णांसाठी आवश्यक अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध आहेत. सुसज्ज ऑपरेशन थिएटरमध्ये मेंदू, मणके, गुडघे, पोटांच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. तर अत्याधुनिक कम्प्युटर गायडेड रोबोटिक शस्त्रक्रियांची सुविधा देखील उपलब्ध आहे. डायग्नोस्टिक सेंटरमध्ये sonography, X ray, CT scan, MRI सुविधा उपलब्ध आहेत. 24 तास तज्ज्ञ डॉक्टर, प्रशिक्षित स्टाफ, हायजेनिक वातावरण या हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळतंय. याशिवाय सर्व कॅशलेस सुविधांचा लाभ रुग्णांना या ठिकाणी मिळतोय. शासकीय योजनांतर्गत उपचार सुविधा इथं मिळत आहेत. NABH मानांकन मिळाल्यामुळं हॉस्पिटलच्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेवर आणखी एक शिक्कामोर्तब झालंय, असंही हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीनं सांगितलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.